नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, BMC पदभरतीविषयी अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, BMC मध्ये निरीक्षक या पदासाठी 178 जागांसाठी ही जी पदभरती आली होती, तर या पदभरतीचं एक अपडेट आहे आणि दुसरं अपडेट असणार आहे BMC मधील कार्यकारी सहाय्यक म्हणजेच पूर्वीचं नाव लिपिक या पदासाठी जी 1846 जागांसाठी पदभरती आली होती, तर या पदभरतीचे एक अपडेट आलेले मित्रांनो. दोन्ही अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा आणि अशाच प्रकारचे रेग्युलर व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, अपडेट जाणून घेण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेत आहे. तर बघा, तुम्ही लिपिक म्हणजेच कार्यकारी सहाय्यक या पदासाठी जरी अर्ज केला असेल किंवा जे आपलं दुसरं पद आहे मित्रांनो निरीक्षक या पदासाठी देखील तुम्ही अर्ज केला असेल, तर जो अभ्यासक्रम आहे तो सारखाच आहे मित्रांनो. तर त्या अभ्यासक्रमानुसार आपण अतिशय कमी किमतीमध्ये तुमच्यासाठी नोट्स उपलब्ध करून देणार आहेत. यामध्ये मराठी झालं, इंग्रजी झालं, गणित झालं, बुद्धिमत्ता झालं, चालू घडामोडी झालं, लेटेस्ट 2 वर्षाचं यामध्ये चालू घडामोडी भेटणार आहे आणि त्यासोबत IMP GK झालं. ठीक आहे, तर या सर्व विषयांच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय अतिशय कमी किमतीमध्ये. यांची सर्वांची एकत्रित किंमत असणार आहे फक्त 149 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे एक नंबर नोट करून देतोय, त्याच्यावरती पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तर बघा, नंबर तुम्ही नोट करून घेऊ शकता, नाही तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर याच नंबरवरती फोनपे किंवा गुगल पेच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ठीक आहे, 91 39 64 31 99. ठीक आहे, 91 39 64 31 99 याच नंबरवरती तुम्हाला फोनपे गुगल पेच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर या सर्व विषयांच्या नोट्स मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी आणि IMP GK या सर्व विषयांच्या नोट्स PDF स्वरूपामध्ये प्रत्येक विषयाच्या सेपरेट सेपरेट असणारे 100 ते 150 पेजेसच्या टॉपिकनुसार. ठीक आहे, तर सर्वांच्या एकत्रित नोट्स भेटणार आहे PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती. ठीक आहे, स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला या नोट्स भेटून जातील मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे नोट्स विषयी देखील आपण माहिती जाणून घेतली. आता बघा अपडेट काय आहे त्याच्याविषयी माहिती आता आपण जाणून घेत आहोत. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी लिंक उपलब्ध झालेली आहे. ऍडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं याच्यावरती सेपरेट व्हिडिओ आपण दिलेलाच आहे. ठीक आहे, परंतु काही विद्यार्थ्यांचे असे देखील प्रश्न येत होते, नक्की परीक्षा कधी होणार आहे, परीक्षेच्या तारखा काय आहेत. तर बघा, जे आपलं BMC मधील, ठीक आहे, BMC मधील जे लिपिक म्हणजेच कार्यकारी सहाय्यक या पदासाठी 1846 जागांसाठी पदभरती आली होती. तर त्याची जर म्हटलं तर परीक्षेच्या तारखा जर इथं म्हटलं तर पहिला पेपर इथं 2 तारखेला होणार आहे, त्यानंतर 6 तारखेला, त्यानंतर 11 तारखेला आणि 12 तारखेला. तर अशा प्रकारे या 4 दिवसांच्या कालावधीमध्ये आपले हे पेपर झालेले बघण्यासाठी भेटणार आहे, जे की तुम्ही इथं तारखा बघू शकता 2, 6, 11 आणि 12. ठीक आहे, अशा प्रकारच्या 4 दिवसामध्ये आपल्याला वेगवेगळ्या शिफ्टमध्ये हे पेपर झालेले बघण्यासाठी भेटून जातील. या परीक्षेच्या तारखा आलेल्या आहेत मित्रांनो. त्यासोबत अजून दुसरं कोणतं अपडेट आहे त्याच्याविषयी देखील आपण माहिती जाणून घेऊया. तर बघा, BMC मध्येच अजून एक पदभरती आली होती 178 जागांसाठी. ठीक आहे, तर यामध्ये या पदाचं नाव होतं निरीक्षक. निरीक्षक या पदासाठी 178 जागांसाठी पदभरती आली होती आणि या पदभरतीविषयी सुद्धा एक नवीन अपडेट आलेले मित्रांनो. या 178 जागांसाठी एकूण अर्ज किती आलेले आहेत? 25,475 एवढे अर्ज आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता कॉम्पिटिशन भरपूर जास्त आहे मित्रांनो. ठीक आहे, 25,475 एवढे अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, आता त्यानुसार जर विचार केला तर आपले हे जे पेपर आहे एकाच शिफ्टमध्ये, सॉरी एकाच दिवशी होणार आहे, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये 3 शिफ्टमध्ये पेपर होणार आहे. 9 ते 11, त्यानंतर 1 ते 3 आणि 5 ते 7 या दरम्यानमध्ये हे पेपर होणार आहे निरीक्षक या पदाचे आणि पेपरची तारीख असणार आहे 10 डिसेंबर. ठीक आहे, 10 डिसेंबरला हे पेपर होणार आहे मित्रांनो BMC मधील निरीक्षक या पदाचं. हे एक महत्त्वाचं अपडेट होतं. 25 तारखेला तुमचे सॉरी 25,475 एवढे अर्ज आलेले आहेत 178 जागांसाठी आणि 10 डिसेंबरला 3 शिफ्टमध्ये हे पेपर होणार आहेत मित्रांनो. याची तुम्ही नोंद घ्यायची आहे आणि याचे प्रवेशपत्र 5 ते 7 दिवस अगोदर तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे आपल्या वेबसाईटवरतून. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे अजून एक महत्त्वाचं अपडेट होतं, त्याच्याविषयी देखील तुम्हाला माहिती देऊन घेतलेली आहे. अशाच प्रकारचे रेग्युलर अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिला क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करत असतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.